या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
औरंगपूर नगरीमध्ये वयोवृद्ध व्यक्तींसाठी, महिला किंवा पुरुष बांधवांसाठी खास करून आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते म्हणून आपण ज्यांच्याकडे सातत्याने पाहत होतो, स्वर्गीय पांडुरंग बाबूराव काळे यांच्या स्मरणार्थ सौ कल्पनाताई वैभव शेठ काळे अर्थात काळे परिवाराच्या वतीने सर्व वयोवृद्ध व्यक्तींसाठी काठी वाटप जे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. खास करून औरंगपूर ग्रामस्थांच्या वतीने कल्पनाताई काळे आणि वैभव शेठ काळे यांचं मनापासून आभार आम्ही व्यक्त करतो, कारण एक वयोवृद्ध व्यक्तींसाठी खास करून पाहिलं गेलं तर एक जी साथ देणारी काठी आणि ही काठी वाटप या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. पुन्हा एकदा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण काळे कुटुंबाला पुढील वाटचालीस आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि आमचा सर्व ग्रामस्थ आणि आमचा तरुण वर्ग सदैव काळे परिवाराच्या पाठीशी आहे असं माझे मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा, काय सांगाल, आज काठी वाटप झाले तुमच्या औरंगपूर गावामध्ये?
आधार मिळाला निराधारांना.
आज तुम्ही औरंगपूर गावामध्ये काठी वाटप केले, काय संकल्पना असेल यापुढे तुमची अजून?
नमस्कार, मी सौभाग्यवती कल्पना वैभव शेठ काळे. आज या ठिकाणी औरंगपूर या गावामध्ये माझे सासरे लोकनेते पांडुरंग शेठ बाबुराव काळे यांच्या स्मरणार्थ ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप केले, यासाठी की ज्येष्ठांना थोडासा आधार मिळावा आणि आपल्याकडून थोडीशी त्यांना एक मदत व्हावी या उद्देशाने या ठिकाणी आम्ही ज्येष्ठांना काठी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि यासाठी जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी इच्छुक आहे, कारण की जे आपल्या सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल, प्रत्येक घटकाला योग्य ते न्याय मिळावा यासाठी मी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून उभी राहत आहे.
तुम्ही आता सध्या शेतकरी वर्गामध्ये जास्त फिरताय, अनेक समस्या आहेत, बिबट्याचा तर मोठा प्रश्न आहे.
आता खरं सांगायचं म्हणलं तर बिबट्या हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आता प्रत्येक ठिकाणी आपण गावामध्ये पिंजरे लावतो, पण पिंजरे लावून वनाधिकारी काय करतात, एका जी बिबटे पकडले एका गावातून दुसऱ्या गावाकडे सोडतात, पण हे योग्य नाही, कारण की परत तोच त्रास हा शेतकऱ्यांना होतो. तर माझं एक वैयक्तिक असं मत आहे, एक तर तुम्ही सरकारने एक तर बिबट्यांना डायरेक्ट मारण्यासाठी परवानगी द्यावी किंवा मग एक तर तुम्ही सर्व बिबट्या आपल्या म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या बाहेरच सोडण्यात यावी, एवढी माझी इच्छा आहे.
नगरीमध्ये सौभाग्यवती कल्पना वैभव काळे, आदर्श सरपंच बोरी. ताईंचं तर खरं तर औरंगपूर नगरीमध्ये मी मला पण स्वागत करतो. त्यांनी आपल्या वयस्कर माणसांना या ठिकाणी काठीचा फार मोठा आधार दिलेला आहे आणि ते अजून जे आपल्या ग्रामस्थांना जे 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 पाहिजे ते नक्कीच आपल्याला या ठिकाणी ते देणार आहे. आणि ताईंना आपल्या भावी वाटचालीसाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो.
लोकनेते आदरणीय पांडुरंग काळे साहेब यांच्या म्हणजे स्मरणार्थ जे काठी वाटप केले त्याबद्दल औरंगपूर ग्रामस्थांच्या वतीने ताईंचं खूप खूप आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आज आपल्या औरंगपूर गावामध्ये स्वर्गीय लोकनेते पांडुरंग शेठ काळे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आधार म्हणून जी वॉकिंग स्टिक आहे, एक काठीचं देण्याचं काम आमच्या काळे परिवारांनी या ठिकाणी ग्रामस्थांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी केलेलं आहे. या मागचं जे उद्देश आहे ते खऱ्या अर्थाने आमच्या परिवाराचं नेहमीच समाजासाठी योगदान, नेहमीच प्रत्येक घटकापर्यंत आपलं समाजकार्य आपलं पोचलं पाहिजे. राजकारण हे दुय्यम आहे, सगळ्यात पहिलं माणूस जपला पाहिजे. आणि माझ्या वडिलांपासूनची जी आमची शिकवण आहे की माणसात देव पाहायचा, माणसासाठी आपण जगायचं आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या गरजेच्या असतात ते समाजापर्यंत आपण द्यायचा प्रयत्न करायचा. हे आमच्या वडिलांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी वाटप झाला. ग्रामस्थांनी आमचं या ठिकाणी मनापासून स्वागत केलं आमच्या परिवाराच्या वतीने आणि आमचे सगळे जे बोरीखुर्द ग्रामस्थ, माझा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आलेला आहे, सर्वांच्या वतीने मी औरंगपूर ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो. या आज जो हा कार्यक्रम झालेला आहे यामागे माझे औरंगपूर गावातील सर्वच तरुण सहकारी या सगळ्यांनी अतिशय मनापासून या ठिकाणी ग्रामस्थांची नाव नोंदणी केली. वेळोवेळी कसं किती लोक वाढत आहेत, किती आपल्याला काठ्या अजून ॲडजस्ट करायला लागतील, त्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्याला सूचना दिल्या. अतिशय या माझ्या सगळ्या तरुण भावंडांचा, सर्व मित्रपरिवाराचा मी मनापासून आभार मानतो. आणि राजकारण उद्या भविष्यामध्ये काय होईल त्याचा आम्हाला काही पर्वा नाही, पण समाजासाठी काळे परिवार हा शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार ही या ठिकाणी ग्वाही देतो.